काय झालं सांगशील तर खरी? अरे बोल ना, काय झालं आहे? हां, काय झालं सांगशील तर खरी? हां, अरे काय झालं तुला? बोलते का काही तू? काय झालं सांगशील का? अरे काय झालं सांगशील तर खरी?
काय नाही झालं.
हां, काय बघतेस? अरे काय झालं सांगशील तर खरी? हां, काय झालं आहे? हां, राग आला का तुला कशाचा? हां, राग आला का? सांगशील तर खरी? हां,
बस झालं.
अरे काय झालं सांगशील तर खरी? हां, काय झालं आहे? काय झालं सांगशील तर खरी? हां, कशाचा राग आला तुला? हां, अरे सांगशील तर खरी कशाचा राग आला तर?
करणं बंद
हां, अरे सांग ना काय झालं तर? हां, सांगशील का?
ते पोरगं उठून बघते की.
हां, सांगशील का?